दिली साठी एक हजार रुपयाचं बक्षीस झालं आणि रुपयाचं बक्षीस दिलं तात्या आपलं मनपूर्वक धन्यवाद वळा तीन वळा या मैदानातला आजच्या या सुटला तीन सुटला या मैदानातला तीन मध्ये सुंदर अशी लढा चालू आहे कोण होणार सेमी साडी पात्र जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा चा फेर अतिशय सुंदर अशी गाडी बैठक शिके आणि सर्जाची गाडी अतिशय सुंदर विठ्ठल भूतकार बैलगाडी इशारा दिला आद्रि सन्मान घेतला जाणार नाव हिंद केसरी विठ्ठल नाना भूतकार गाडी क्रमांक तीन चा निखा गाडी क्रमांक तीन चा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री नासाहेब प्रसन्न आदित्य एंड्रेबाजे जग जक... आदित्य एंड्रेबाजे श्री आदित्य जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबर आला विजयबेल गाडी मालकात विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली अजित नवीन खरेदी पडली पळाली पंचावन्न लाख रुपयाचे चिख्या आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर सर फलटा विठ्ठल नाना बोध यांचा हिंद केसरी सर्जा पळाला सुंदर गाडी पळवली विक्टर ड्रायव्हर बुतकर गाडी सेमी पात्र आजच्या या बैलगाडी शेड्यादी मैदानामध्ये